मंगेश इंगळे बोलता का? मी लहाने सर बोलतो, मानस फाउंडेशन Buldhana. नाही जुळून देतो, लग्नही लावून देतो आणि त्याला जे आहे संसार बाटली पण आम्ही देतो. आमचं असं आहे.
अकोला येथे शरद पवार गेल्यानंतर त्या ठिकाणच्या एका तरुणानं जे आहे आपलं लग्न होत नसल्याचं एक पत्राद्वारे त्यांच्याकडं मागणी केली की माझा हा जो प्रश्न आहे तो सोडवावा, अशी त्यांनी मागणी केली होती. आणि या संदर्भामध्ये मानस फाउंडेशननं त्या तरुणासोबत बोलल्यानंतर ते त्यांनी पुढाकार घेतलेला आहे त्या मुलाचं लग्न लावून देण्यासाठी. आपण मानस फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांसोबत आहोत या ठिकाणी. सर आहेत जे संस्थापक आहेत या मानस फाउंडेशनचे. सर, मला सांगायला आपण या युवकासोबत संपर्क साधला, काय नेमकं त्यांची म्हणणं होतं आणि आपण कशा पद्धतीनं त्याचं जे लग्न आहे ते लावून देणार आहेत, काय बोलणं झालं आपण?
खरं म्हणजे आम्ही ती बातमी ऐकल्यानंतर आमच्या मनामध्ये असं निर्माण झालं की आपण हे काम तर आपण करतोच आहे, मग या तरुणाचं सुद्धा आपण लग्न लावून देऊ शकतो, त्यांना बोलू शकतो. म्हणून आम्ही काय केलं की त्या तरुणांचा नंबर मिळवला आणि त्या तरुणाला आम्ही फोन केला की आम्ही गेल्या 3 वर्षापासून विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांच्या पुनर्विवाहाच्या संदर्भात आम्ही काम करतो आहे आणि तुमची जर इच्छा असेल की हे लग्न करायचं आहे तर आम्ही तुमचं लग्न लावून देऊ शकतो. आता 1-2 दिवसामध्ये आम्ही त्यांच्याकडे जाणार, त्यांनी तसं होकार दर्शवला आहे, जाणार आणि त्यांच्यासाठी योग्य ज्या आमच्याकडे ज्या काही महिला आहेत त्या महिलांचे योग्य स्थळं त्यांना आम्ही दाखवणार आहोत.
मानस फाउंडेशन कशा पद्धतीनं काम करते, आतापर्यंत किती जोडप्यांचं या ठिकाणी लग्न लागलंय, काय नेमके धोरण आहे?
खरं म्हणजे मानस फाउंडेशन आम्ही विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिला ज्या आहेत यांचे प्रश्न सुटावे यासाठी एकल महिला सन्मान चळवळ अंतर्गत आम्ही 3-4 पद्धतीने काम करतो. एक, त्यांना रोजगार मिळवून देण्याचं काम, विधवा महिलांना समाजामध्ये सन्मान मिळवून देण्याचं काम, त्यांना जे आहे समाजामध्ये जे मान सन्मान मिळत नाही तो मान सन्मान त्या रूढी परंपरेतून मुक्त करण्याचं काम आणि त्यांच्या परत त्यांच्या पुनर्विवाहाचं काम, की ज्या आपल्या समाजामध्ये एखाद्या महिलेला मूल असलं की तिचा संसार झाला असं आपण म्हणतो आणि त्यामुळे तिचं लग्न होत नाही, तर अशा कमी महिला नाही आहेत. किमान एका जिल्ह्यामध्ये 50,000 महिला अशा आहेत की ज्यांचं वय 35 वर्षापेक्षा कमी आहे, परंतु त्यांना मुलं बाळं असल्यामुळे किंवा अनेक बाकी 1-2 कारणामुळे, म्हणजे मुख्यतः 3च कारण आहेत. एक कारण असं आहे की समाजाची भीती, दुसरं कारण असं आहे की त्यांना आपल्या लेकरांची असलेली चिंता, आणि तिसरं कारण असं आहे की एखाद्या जुन्या नवऱ्यांना म्हणजे पूर्वीचा जो पती असेल त्यांनी खूप त्रास दिला असेल तर त्यांना ती लग्नाची इच्छा होत नाही. असे 3च कारण आहेत. मग ह्या त्यांचं समुपदेशन करून, त्या महिलांचं समुपदेशन करून आम्ही ह्या त्यांना पुनर्विवाहासाठी तयार करतो आणि योग्य तरुण बघून त्यांच्यासोबत ते लग्न लावून देतो. याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले. म्हणजे एकल महिलांसोबत रक्षाबंधनपासून तर वेगवेगळे उपक्रम लावले आणि त्या 5 आम्ही सामूहिक पुनर्विवाह सोहळेसुद्धा घेतले आणि त्यामध्ये 115 महिलांचे लग्न लावून दिलेत, ज्यांचे मुलं आहेत, ज्या तरुणांनी पण त्यांचे मुलं स्वीकारले आणि ते आता आनंदानं संसार करतायत.
अजून मानस फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत, ताई आहेत आपल्यासोबत. ताई, मला सांगाल की सातत्यानं बघितलं जातं की पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि पुरुषांचा बाजूनेच या ठिकाणी विचार केला जातो. कुठंतरी महिला ज्या आहेत महिलांच्या बाजूने विचार होतो का? आणि आता मानस फाउंडेशनने पुढाकार घेतल्यानंतर महिलांना देखील या ठिकाणी पुनर्विवाहासाठी सर्व महिला ज्या बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या सामोरे येत आहेत, काय वाटतं तुम्हाला आणखी?
निश्चितच आपण जो प्रश्न केला तो बरोबर आहे, कारण पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे पुरुषांचाच विचार केला जातो. पुरुष विधूर झाला तर त्याचं लग्न ताबडतोब होतं, त्याला समाजातून मान्यता पण मिळते. स्त्रियांच्या बाबतीत आजही मात्र तसं नाही आहे. मनामध्ये सगळ्यांचे आहे, परंतु मानस फाउंडेशन DS Lahane सरांनी जेव्हा सुरू केलंय आणि जेव्हा यांना व्यासपीठ मिळालं तेव्हा बऱ्याच महिला व्यक्त झाल्या, कारण की त्यांच्या मनातून ते होतं, पण म्हणायचं कसं, त्यांना कुठे त्यांना संधीच नव्हती हे म्हणण्यासाठी. परंतु आज महिला संघटित व्हायला लागल्या आहेत आणि त्या एकमेकींना सांगतायत की आपल्याला गरज आहे, कारण एकल महिलेला काय संघर्ष करावा लागतो समाजामध्ये हे तिलाच माहीत आहे आणि अपत्य असतील तर त्या अपत्यासाठी सुद्धा तिला खूप परिश्रम घ्यावे लागतात. आणि म्हणूनच मानस फाउंडेशनचं हे जे एक उपक्रम आहे की अपत्यासह स्वीकारणं, कारण अपत्याला नाही स्वीकारलं तर तिचं लग्न कठीण आहे, ते होतच नाही. आणि म्हणून अविवाहित मुलांची असलेली जास्त संख्या आणि इकडे एकल महिलांची संख्या यांनी जर आपसामध्ये खरंच वैचारिक आणि याचा आपलं मानसिक परिवर्तन जर केलं तर निश्चितच ही समस्या या वर्तमान काळामध्ये चांगल्या प्रकारे सोडवता येईल.
सर आहेत माझ्यासोबत. सर, मला सांगाल की या ही जी एका युवकाने जी शरद पवार यांच्याकडे आपली तक्रार म्हणा किंवा त्यांनी यामध्ये मध्यस्थी करण्याच्या संदर्भामध्ये एक पत्र लिहिलं, खरंच ही एवढी मोठी आणि जाचक या ठिकाणी ही समस्या या ठिकाणी जिल्ह्यात म्हणा किंवा राज्यात म्हणा, देशात म्हणा ही निर्माण झाली, काय वाटतं तुम्हाला?
नाही आहे ना, खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. कारण आता बऱ्याच मुलांचे लग्न होत नाहीत आणि मुली शिकायला पण लागलेल्या आहेत. म्हणजे मुलींचं लग्नाचं जे वय होतं ते वाढलेलं आहे आणि अनेक मुलांना रोजगार नसल्यामुळे बेरोजगाराची संख्या खूप मोठी, त्यामुळं लग्न जुळत नाहीत. आणखी इतरही कारणं आहेत समजा, पण ही एक सार्वत्रिक एक समस्या झालेली आहे.
मुलीचा दर कमी आहे.
तुम्ही आता गावागावामध्ये जरी पाहिलं तर 5, 25, 30, 40 मुलं तुम्हाला असं दिसतील की ज्यांचं लग्न झालेलं नाही. दुसऱ्या बाजूने आपण हेही पाहतो की मुलगी विधवा झाल्यानंतर तीही पडलेली आहे, म्हणजे तिचंही लग्न नाही. म्हणजे आता या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधण्याचं काम आम्ही मानस फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहोत. म्हणजे मुलांना जोडीदारही मिळेल आणि विधवा म्हणून आयुष्य जगण्यापेक्षा तिचं लग्नही होईल, असं एक मधला मार्ग मानस फाउंडेशनच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आम्ही विधवा परिषद घेतलेली पहिली अगोदर. तर विधवा परिषद हा जे एक आश्चर्याचा धक्का होता लोकांसाठी की विधवा परिषद असते, परंतु अतिशय चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. त्याच्यानंतर 4-5 वेळेस आम्ही ते सोहळे पण घेतलेले आहेत विधवांचे, त्यालाही खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ही एक चळवळ सुरू झालेली आहे आता.
हे आता जे पत्र लिहिलं या युवकानं शरद पवारांना आणि मागणी केली, अशा तुम्हाला असं वाटतंय का की ह्या अशा ज्या पत्र लिहिण्याच्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आता आमचे लग्न जुळत नाही आहेत, कुठंतरी मोठ्या व्यक्तीनं यात मध्यस्थी करून आमचं लग्न जुळवून द्यावं. आता यामध्ये कितपत असं वाटतं तुम्हाला की राजकीय लोक देखील यात येऊन हे हस्तक्षेप करू का?
नाही, आता ही जी समस्या आहेत का नाही, खरं म्हणजे त्यांना एक व्यक्त होण्याचं एक माध्यम शोधले. शरद पवार साहेब खरंच त्याचं लग्न जुळवून देतील किंवा नाही हा एक भाग जरी झाला तरी त्याच्या मनातली एक भावना त्यानं व्यक्त केलेली आहे. आणि ते खरं आहे की पवार साहेब असतील किंवा समाजातले जे काही इतर मोठे लोक असतील की ज्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा आहे, अशा लोकांनी जर यामध्ये सहभाग घेतला तर समाज परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही. सार्वजनिक मत तयार करण्यासाठी म्हणजे समाजामध्ये जे नाकाडोळ्याचे लोक म्हणतो आपण, अशा लोकांनी त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. ते जर आले तर लोक त्याचं अनुकरण लवकर करतात असंही आपल्याला दिसलेलं आहे. म्हणजे समाज सुधारक एका बाजून काम करतातच, पण ज्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, राजकीय व्यक्तींना मानणारा मोठा वर्ग असतो ना, तर अशा लोकांनी जर त्याच्यामध्ये सहभाग दिला तर ते एक मोठी चळवळ आणि जोरानं होऊ शकते.
यामध्ये शासनानं पण एक भूमिका घ्यावी अशी आमची विनंती आहे की राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, 2-3 राज्यामध्ये, छत्तीसगड असेल, या राज्यामध्ये विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी त्यांनी प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं. त्या धर्तीवर या ठिकाणी सुद्धा अशा प्रोत्साहनपर अनुदान देण्याची गरज शासनाची निश्चितपणे आहे.
निश्चितच तर या युवकानं जे आपलं लग्न होत नाही त्यासाठी चक्क शरद पवार यांना पत्र लिहून मध्यस्थी करण्यासाठी या ठिकाणी बोललंय आणि ते होईल का ते येणारा काळ ठरवणार आहे. परंतु राज्यात छत्तीसगड असेल किंवा राजस्थान असेल यामध्ये ज्या शासकीय योजना लागू केलेल्या आहे या पुनर्विवाहाच्या संदर्भामध्ये त्या देखील महाराष्ट्रात लागू करण्यात याव्या अशी मागणी देखील मानस फाउंडेशनच्या वतीनं केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.